कुरघोट येथे शेतीच्या वादातून एकाला चौघांनी कुऱ्हाडीने आणि कोयत्याने केली मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुरघोट येथे शिवप्पा अण्णाप्पा नरोटे, वय वर्ष चाळीस, राहणार कुरघोट, तालुका दक्षिण सोलापूर यांना दिनांक एकतीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या शेतात शेतीच्या वादावरून चार जणांनी मिळून कुऱ्हाडीने, कोयत्याने आणि लाथाबुक्क्याने जबर मारहाण केली. सूर्यकांत कल्लाप्पा बन्ने, जयाप्पा कल्लाप्पा बन्ने व इतर दोन जणांनी मिळून ही मारहाण केली. या मारहाणीत शिवप्पा नरोटे यांच्या डोक्याला, कानाला तसेच मानेला जखम झाल्याने त्यांना मंद्रुप येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून रेफरने दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात पुतण्या तम्मण्णा नरोटे यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.